सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. टाकळीफाटा परिसरात दोन निष्पाप जीवांचे बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वनविभागाच्या पुणे येथील शार्प शूटर पथकानं ठार केलं असलं तरी kopargaon तालुक्यात बिबट्याचा धोका अजूनही पूर्णपणे टळलेला नाही. आज मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी पुन्हा एकदा माहेगाव देशमुख परिसरात बिबट्यानं दुचाकीवरील पती पत्नीवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाघडकर हे आपल्या पत्नीसह दुचाकीवरून कोपरगावकडे जात असताना मारुती मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झडप घातली. या हल्ल्यात दोघांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी kopargaon ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. दरम्यान तालुक्यात सध्या ऊसतोडीचं काम सुरू असल्याने परिसरातील ऊसाचे मोठे क्षेत्र व झाडे झुडपे बिबट्यांसाठी सुरक्षित आडोसा बनत असल्याचं वन विभागानं सांगितलं आहे. यामुळे bibatya अधिक प्रमाणात मानववस्तीच्या जवळ दिसण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान kopargaon तालुक्यातील सर्वच बिबटे नरभक्षक झाल्याचा प्रश्न नागरिकांना पडला असून वन विभागाने लवकरात लवकर ठोस उपाययोजना करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली असून सदर मागणीसाठी नागरिकांनी उद्या 19 नोव्हेंबर 2025 रोजी घटनास्थळी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. सध्या ऊसाचा हंगाम सुरू असून बिबट्याला ऊसातील दाटीत लपणे सोपे होते, त्यामुळे नागरिकांनी शक्यतो रात्री प्रवास टाळावा, तसेच एकटे शेतात जाणे टाळावे. कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभागाला कळवावे असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे, वनपाल भगवान जाधव, वनरक्षक श्रद्धा पडवळ यांनी केलं असून वन विभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरूच असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सावध राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon.
ते कॉलेजून आल्यावर गेलो होतो.
डायरेक्ट म्हणजे नरकडे फोडून धरलं ते थोडक्यात आलं.
ते भाजी मॅगी खाल्ली होती.
हा माहेगाव आणि कोळपेवाडीच्या मध्ये शिव म्हणजे जाधव वस्तीच्या वर जाधव वस्तीकडे चौनान पळाला का?
मॅगी खाल्ली होती, भांडे बाहेर नेऊन ठेवले होते घरात आडायचे म्हणजे, आणि राडा होता आणि मी धुणं कपडे धुतले आणि आवरत होते घरात.
नाही नाही, तो समोर बरेच लोक थांबले ना.
5:30 वाजता लागत होते.
प्रत्येक.
माहेगाव देशमुख या ठिकाणी नुकताच आता वाघडकर परिवारातील भाऊसाहेब वाघडकर यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. सोबत त्यांच्याबरोबर गाडीवर त्यांची पत्नी देखील होती, तिच्यावर देखील पाठीवर नुकताच हल्ला झालेला आहे. आणि यातून स्पष्ट दिसत आहे की आत्तापर्यंत फक्त शेतामध्ये हल्ले दिसून येत होते आणि यातून एक जाणीवेनं स्पष्ट होत आहे की नक्कीच वन विभागाने आत्ता जो bibatya मारला तो नक्की हाच bibatya होता की, कारण की आत्ता हे माणसांवर होणारे हल्ले बघता किंवा लक्षात घेता तो bibatya हाच असावा अशी समजूत आम्हा सर्वांमध्ये आहे. परंतु आज प्रकर्षाने असं सांगावं लागेल की आता आपण सामान्य नागरिक कुठेही सुरक्षित राहिलेलं नाहीये. विशेष म्हणजे कोपरगाव तालुक्यामध्ये दिवसेंदिवस या घटना बघता अनेक असे बिबट्यांचे हल्ले आपणा सामान्य नागरिकांवर आज होत आहे, तरीही प्रशासन झोपलेलं आहे असं समजूत आम्हा सर्वांची झालेली आहे. तरी लवकरात लवकर जर यावर काही आक्षेप किंवा आपण काही कार्यवाही करत नसाल तर यात नक्कीच आम्ही नागरिकांकडून, कारण की प्रशासनात काही विशेष रस आता दिसत नाहीये, त्यामुळे नागरिकांकडून काहीतरी यामध्ये नक्कीच हल्लाबोल होण्याची शक्यता आम्हा सर्वांच्या वतीने दिसती आहे. कारण की ही दिवसेंदिवस वाढणाऱ्या घटना यात नक्कीच वाढ झालेली आहे.
पूर्वी.
तर आपल्याला दिसत असेल की आतापर्यंत कुत्र्याने किंवा इतर प्राण्यांनी हल्ले केलेत हे आपल्या सर्वांना दिसत होते, परंतु आता जणू काही कुत्रे हल्ले करतायत असे बिबटे आपल्याला रोज दिसतही आहेत आणि हल्ले पण करत आहेत. यावर कधी रोख लागणार आणि कशी लागणार ही विशेष बाब आहे.
माहेगाव जिथं घटना घडली, 6:30 वाजता घटना घडली.
दत्तगुट आणि आता या घटनेच्या निषेधार्थ आपण सर्व नागरिक जे आहे कोळपेवाडी माहेगाव हा जो रस्ता आहे कोपरगाव ते कोळपेवाडी रस्ता, या ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी उद्या सकाळी 10 वाजता सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही रास्ता रोको करण्याचा त्या ठिकाणी मनस ठेवलेला आहे. तरी याचा एक निषेध म्हणून उद्या नक्की रास्ता रोकोसाठी आपण सर्व येणार आहात.
म्हणजे आज 6:30 वाजता, सायंकाळी 6:30 वाजता म्हणजे उजेड असतो त्यावेळेस गाडीवरती माझे मामा आणि मामी हॉस्पिटलला कोपरगावच्या दिशेने चाललेले होते आणि गाडी चालू असताना bibatya गाडीवरती हल्ला करतोय, कुणी व्यक्ती थांबलेला नाहीये. पहिले बिबट्यांचे हल्ले कसे व्हायचे, समजा कुत्र्यालाच घेऊन गेले किंवा शेळीच खाल्ली, अशा गोष्टी होण्या गौण होत्या. पण आता काय होतं, नरभक्षक बिबटे झालेत. आता कोणी म्हणतो तोच bibatya असेल किंवा हा bibatya असेल, bibatya कोणताही असू पण तो नरभक्षक होतोय ना. आणि मग विशेष काय होतोय, आज हल्ला इथं झाला, आज मायगावमध्ये झाला, उद्या कोळपेटीत होऊ शकतो, मायगावमध्ये होऊ शकतो, कुंभारीत होऊ शकतो, कोपरगावमध्ये होऊ शकतो, कुठेही होऊ शकतो. आपण बिबटे कुठे असलं आपल्याला आपल्याला एक्झॅक्ट माहित नाही कोणालाच. तेव्हा माझं एक वन खात्याला एकच मागणी आहे का आता हे असे पुढचे हल्ले होण्याच्या अगोदर तुम्ही काहीतरी मोठी कार्यवाही केली पाहिजे. मोठी कार्यवाही अशा प्रकारे केली पाहिजे पण जेणेकरून नागरिक आता भयभीत झालेले आहेत. उद्या सकाळी तुम्हाला सांगतो, सकाळी सकाळी शेतकरी वर्ग आहे, ग्रामीण भागात शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला दूध घालायला जावं लागतं, सकाळी लोकांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं, कोणी झाडाला उठतं, सगळ्याच गोष्टी आहे ना, काहींची गोट्यात जनावरं असतात, या सगळ्या गोष्टी नागरिकांना तोंड द्यायचं. आता नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. जर bibatya दिवसा ढवळ्या रस्त्यावर हिंडतोय, चालू गाडीवरती झाप मारतोय, या गोष्टी प्रशासनाने कुठेतरी थांबून घेतलं पाहिजे, चांगली एक व्यवस्था केली पाहिजे बिबट्यांचं, जेणेकरून नागरिकांपुरतं भयभीत वातावरण कमीत कमी लोकांच्या मनात भीती ही जी तयार झालेली कमीत कमी भीती कमीत कमी राहिली नाही पाहिजे.
एकच मला माहिती, आज ही घटना झाली, जर गाडी जर थांबली असती, आता ही चालू गाडी जर थांबली असती तर बिबट्यांनी त्यांच्यावरती दोघांवरती दोघांपैकी कोणाचा एकावर अटॅक केलेला असता आणि फाडलं असतं. ही सुदैवाने गोष्ट घटना घडली नाही. मग आता उद्या या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात एक नागरिक म्हणून मोठा निषेध होणार आहे आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे, प्रशासन काय करतंय, फक्त घटना घडल्यानंतर आपल्या जवळ येतं, बरोबर की नाही? पण घटना घडायच्या अगोदरच झालेलं काय माहिती का, प्रशासन सांगतंय अहिल्यानगरसाठी एवढा निधी दिलाय, तेवढा निधी दिलाय, या निधीचं काय करणार आहे, या निधी कधी पिंजरे आणणार तुम्ही? अहो जर वन अधिकारी वनरक्षक जे लोक येतात ते अधिकारी आहेत, ते लोक आपल्यासारखेच सर्वसामान्य आहेत ना, त्यांना वेगळं काही दिलेलं नाही ना, त्यांच्या प्रिकॉशन स्वतःच्याच संरक्षणासाठी त्यांच्याकडे काही नाहीये. त्यांना आम्ही जर विचार, आपण जर विचारलं अहो आमचं झालं, पण तुम्ही जर बिबट्याच्या समोर आला तुम्ही काय करणार आहे? त्यानंतर आम्ही वरच्या वरिष्ठांना सांगितलेलं आहे आणि ते आमची यंत्रणा पाठवत आहे, सामान पाठवत आहे, या गोष्टी पाठवत आहे. वरची यंत्रणा काही करीत नाही, काही नाही. अहो नागरिक काय झाले आणि ते जे वन खात्याचे लोक आहेत त्यांनाही भीती आहे, नागरिकांनाही भीती आहे. याचा काहीतरी एकच मोठा पर्याय सगळ्यांसाठी केला पाहिजे, एवढंच मला सांगायचं, बाकी काहीच नाही.
म्हणजे सरकार त्यांना प्रोटेक्ट करत नाही ना आपल्याला प्रोटेक्ट.
वन खात्याची लोक आहेत ते जर बिबट्या शोधण्यासाठी आता स्पॉटवरती गेलेले तिथं, बरोबर की नाही? आता जी गाडी गेली, ते लोक गेलेत, त्यांच्याकडे टॉर्च पण नाही, साध्या टॉर्च बिबट्या शोधण्यासाठी, आणि ते अंधार जाऊन तिथं काय बघणार बिबट्याला, काहीच बघू शकत नाहीये. आणि ते सांगताय आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे, यंत्रणा पाठवतोय, सामुग्री पाठवतोय. अहो त्यांच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो, प्रत्येकावर हल्ला होऊ शकतो, असं काही नाही. जर बिबट्या चालू गाडीवरती गाडी चालू आहे, तर चालू गाडीवरती झाप टाकतोय, डरकाळी फोडतोय. मामा सांगतो डरकाळी फोडली, चालू गाडीवरती हल्ला केला. आता विशेष आहे, कुणी शेतात थांबलेलं नाहीये, कुणी एखाद्या निवांत ठिकाणी म्हणून बिबट्याने हल्ला केला असेल, चालू गाडीवरती बिबट्या डेअरिंग करतोय म्हणलं तर बिबट्या सगळे नरभक्षकच आहे, वेगळं काही नाही. बिबट्या काही असा व्हेजिटेरियन नाहीये, तो नरभक्षकच आहे. तेव्हा हा नरभक्षक बिबट्या असेल किंवा तो असेल हे डोक्यातून काढून टाका. कोणत्या बिबट्या असेल नरभक्षकच आहे. त्यांचा पुरेपूर यांनी सगळ्यांनी नायनाट करण्यासाठी प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि योग्य ती लोकांच्या मनात जी भीती तयार झालेली ती थांबवावं कुठेतरी, ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, Mahajan sawmill, Yeola road, Kopargaon, Godavari complex, गाळा नंबर 1, संजीवनी.